चिखलामध्ये, घाणीमध्ये राहायला फार आवडतं. वाघ सिंहांना एकांतामध्ये, गुहेमध्ये राहायला फार आवडतं. आता हे जसं यांच्या राहण्याच्या बाबतीत आहे, तसंच यांच्या खाण्याच्या बाबतीत. सगळ्याच प्राण्यांना एकच खायला आवडतं असं नाही, प्रत्येकाला वेगवेगळं आवडत असतं. वाघ सिंहांना मांसच खायला आवडतं, गाईला म्हशीला हिरवं गवत खायला फार आवडतं, घोड्याला हरभरे खायला फार आवडतात. आता हे जसं प्राण्यांचं आहे, तसंच पक्ष्यांच्या बाबतीत. सगळ्याच पक्ष्यांना एकच खायला आवडतं असं नाही, प्रत्येकाला वेगवेगळं आवडत असतं. राजहंस मोतीच वेचतो, बगळा माशाचं खातो, चिमण्यांना टिपलेलं धान्य खायला फार आवडतं. आता हे जसं पक्ष्यांचं आहे, तसाच प्रकार माणसांचा. सगळ्याच लोकांना एकच खायला आवडतं असं नाही, सगळ्याच लोकांची आवडीची ठिकाणे एकच असतात असंही नाही, हा सर्वांनाच टाळ कुटायला आवडतं असंही नाही, तर प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. तसं.